sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
एआय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स यामुळे नोकऱ्यांवर परिणाम होईल. सगळ्या नोकऱ्या जातीलच असे नाही, तर जुन्या नोकऱ्या जातील आणि नवीन नोकऱ्या तयार होतील. हा बदल साठ टक्के प्रमाणात असेल. उद्योगक्रांतीमुळे अशा प्रकारचे बदल नेहमीच होत आले आहेत. नोकऱ्यांचे स्वरूप बदलेल, त्यामुळे आपल्याला देखील सातत्याने बदलण्याची गरज आहे, अशा शब्दात आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दलची भीती ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ आणि लेखक Achyut Godbole यांनी दूर केली आहे. गोडबोले sindhudurg जिल्ह्यात कणकवली येथे आयोजित आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावरील व्याख्यानात बोलत होते.
संकल्प केलेला आहे. आज त्यातील पहिले व्याख्यान सादर होत आहे आणि म्हणूनच या संपूर्ण व्याख्यानमालेचा शुभारंभ करण्याचा शुभारंभ आपण आज दीप प्रज्वलनाने करूया.
सर इकडे, sir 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 photo काढायचा.
आजचे व्याख्याते माननीय Achyut Godbole, जिल्हा व्यापारी संघ सचिव नितीन तायशेटे, कणकवली तालुका व्यापारी संघ सार्वजनिक कार्यकारी अभियंता सार्वजनिक विभाग कणकवली, ज्येष्ठ पत्रकार अशोक करमळकर, कणकवली तालुका व्यापारी संघ अध्यक्ष दीपक बेलवलकर, सचिव विलास कोरगावकर.
इकडे दीपक, दीपक इकडे बघ.
सातशे आठशे पृष्ठांचे या विषयावरचे चार ग्रंथ ते लिहितात आणि त्यांचा त्यांच्या संगणक या विषयावरील पाठ्यपुस्तके अगदी चीन सकट जगभरातील अनेक भाषांमध्ये अनुवादित झालेली आहेत. व्यवस्थापन, अर्थशास्त्र, मानसशास्त्र असे वेगवेगळे विषय त्यांनी हाताळलेले आहेत आणि मराठीतून विविध वृत्तपत्रे आणि नियतकालिकांमधूनही त्यांनी सातत्याने ते स्तंभलेखन करीत असतात. आपल्याला माझ्यामते त्यांचं बहुचर्चित किमयागार ही त्यांची पुस्तके विशेष प्रसिद्धी पावलेली आहे आणि त्यांच्या लेखनातील साहित्य मूल्यासाठी त्यांना दोन हजार सतराचा marathi साहित्य परिषदेचा पुरस्कार लाभला. आणि
अगदी सोप्या भाषेत.
आता म्हणजे मी अगदी सोप्या भाषेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे माणसाच्या सारखा तर्क करणं, माणसासारख्या हालचाली करणं, म्हणजे रोबोटिक्स पण येतं त्यात आणि त्यात बुद्धी पण येते. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आ- आता या क्षणाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मशीन लर्निंग आणि डीप लर्निंग, म्हणजे डेटावरनं शिकणं किंवा तर्क करणं आणि त्यातलं अल्गोरिदम शोधणं किंवा पॅटर्न शोधणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि ते माणसाच्या मेंदूत जसे न्यूरॉन्स असतात तसे एक कृत्रिम तऱ्हेने न्यूरल नेटवर्क तयार करायचं, त्याच्या वेगवेगळ्या पातळ्या करायच्या आणि प्रत्येक पातळीत काहीतरी कन्क्लुजन काढून पुढच्या पातळीला द्यायचं आणि शेवटल्या पातळीने सगळ्यात फायनल कन्क्लुजन द्यायचं. ए एन एन म्हणजे आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्कमधनं कन्क्लुजन काढत जायचं, हा मशीन लर्निंगचा हे आहे. आणि अनेक पातळ्या वाढतील तसं त्याला डीप लर्निंग म्हणतात. आत्ता या क्षणाला लार्ज लँग्वेज मॉडेल्स हे यातलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे की ज्यात त्याला जनरेटिव्ह ए आय म्हणतात. म्हणजे नवीन तो शब्द किंवा वाक्य किंवा पॅराग्राफ किंवा पूर्ण चॅप्टर तयार करू शकतो, म्हणून त्याला जनरेटिव्ह ए आय म्हणतात. त्या चॅट जीपीटी त्यातलाच एक भाग आहे आणि त्याचे अनेक फायदे तोटे हे सगळं त्याच्याविषयी मी बोलतो.
सर्वसामान्यांच्या आयुष्यात कशा प्रकारे ए आय व्याप व्यापक करू शकतो?
नाही, ए आयमुळे अनेक नोकऱ्यांवर परिणाम होईल, एकदम भीतीदायक, सगळ्याच नोकऱ्या जातील वगैरे असं काही मला वाटत नाही. काय दोन टोकं आहेत, काही लोकांमध्ये काहीच होणार नाही. आत्तापर्यंत इंडस्ट्रियल रेव्होल्युशन असंच जुन्या नोकऱ्या गेल्या, नवीन तयार झाल्या, त्यामुळे काहीच फरक पडणार नाही. काही लोकांच्या मध्ये साठ टक्के नोकऱ्या जातील, परंतु मध्ये कुठेतरी ते होईल. पण उरलेले ज्या नोकऱ्या शिल्लक राहतील त्यांचं पण स्वरूप खूप बदलेल आणि त्यामुळे आपल्याला सातत्याने बदलण्याची गरज आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.